सुनबाई, आ सुनबाई, बाय कुठे गेली काय ते बरं, मी थकून आलो लग्नातून. जाऊ दे, त्या लग्नामध्ये तिचा भाऊ भेटला होता, म्हणे पोरायला सुट्टी लागली तर बहिणीला घ्यायला येतो म्हणून.
काय म्हणले मामाजी?
काय नाही, काय नाही.
सांगा ना, तुम्हाला पाणी पाहिजे का?
हो, पाणी पाहिजे होतं.
बरं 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 बरं, आणतो, आत्ताच आणतो, लगेच आणतो.
गावाचं नाव घेतलं तर कसं ऐकायला आलं, आणि म्या पाणी मागतो कवाचा तर मला नाही ऐकायला आलं.